विचार केला तर योगेश कुटकरी, रिक्षिरा, शिवलिंग, प्रथमेश, सूरज, सुशांत, अभिषेक असे खेळाडू असत.
पुन्हा एकदा 5 नंबरचा खेळाडू प्रथमेश, तीनच खेळाडू मैदानामध्ये सर्व्हिस स्पोर्ट संघाचे म्हटल्यानंतर सुपर टॅकल ऑन. 5 नंबरचा खेळाडू प्रथमेश बघूया आपल्या संघासाठी अतिशय महत्वपूर्ण अशी चढाई राहील प्रथमेशची. पाहावं लागेल की सुपर टॅकल होतोय, पाहावं लागेल. 2-1 तीनच खेळाडू मैदानामध्ये. डाव्या कोपऱ्यात कोपरा रक्षकाला सुटण्याचा प्रयत्न होतोय.
माघारी परततोय यावेळेस रेडर, माघारी परततोय यावेळेस. थोडीशी मॅच पाहायला मिळते मैदानामध्ये. 13 विरुद्ध 12, 12 विरुद्ध 13. जर्सी क्रमांक 3 स्क्रीन वरती येतोय. जर्सी क्रमांक 3 बघू चला चला, किकचा प्रयत्न, किकचा प्रयत्न बघूक मिळालो. सक्सेसफुल किक प्रथमेश जातो मैदानाच्या बाहेर. थर्ड रेड हुटर या ठिकाणी वाजलं गेलं. गुण घेऊच लागतं, आता रेडरला राहून देखील जाऊच लागतं. 13 विरुद्ध 13 सामना बरोबरीत भाऊ गावता. यावेळी बघूचा लागतला, डावली मारतो प्रयत्न, हॅटचा दावो केला जाता भावेच्या माध्यमातून. पंचांची करडी नजर असतली या सामन्यावर. यजमान संघ एका बाजूने कमाल धमाल करता. हाय व्होल्टेज सामना, हाय व्होल्टेज ड्रामो मैदानात बघ मिळता. सामना रंगलो गेलो. यंगस्टार कणकवली पक्ष सुनील स्पोर्ट क्लब मुंबई संघात. गरमागरमी दोन्ही बाजून, एका बाजून तर कणकवली संघ घरच्या मैदानात सुरेख कामगिरी करता. शिवलिंग पाटील रंग द्यायचा लागतला. दुसऱ्या बाजून योगेश देखील देखील सुरेख कामगिरी सुरेख असतात. सगळे खेळाडू सुरेख असतात. त्या सगळ्या खेळाडूंका आपल्या नावाखाली कामगिरी करूची लागतली. आपल्या घरच्या प्रेक्षकांचा विश्वास जिंकायचा लागतो या मॅच मध्ये. 13 विरुद्ध 14 असं गुण फलक मैदानात बघ मिळालो. माघारी फरक यावेळेस रेडर 13 विरुद्ध 14. 5 डिफेन्स, 5च्या डिफेन्स मध्ये खूप खोलाचा इरादो असतो, प्रयत्न असतो मैदानात. 2-1 2चा संच, या 5च्या संचात अशा प्रकारचं कमाल आणि धमाल होईल बघूच लागतं. माघारी परत रेडर सांगता झाली. योगेश गेलो आपल्या व्हॅल्यूड गेल्या आपल्या गोटा मात्र माघारी परतलो. समोरील संघाक बोलवता थर्ड रेडसाठी आमंत्रित केला तर 13 विरुद्ध 14 असं गुणफलक मैदानात बघ मिळालो. पाचच्या डिफेन्स मध्ये बघूच लागतला कशा प्रकारचा खेळ केलो साहित्य. टॅकल सक्सेसफुल होईल काय बघूच लागतला. सुरेख टॅकल मैदानात बघ मिळालो. अभि रेड do or direct या रेड वरती गुण घेऊच लागतो. जर्सी क्रमांक 5 प्रथमेश स्किल वरती येता. बघूच लागतला किती गुणांची कमाई होत.
बघूचा लागतला.
पंचांशी हुज्जत घालू नये, पंचांचा निर्णय अंतिम राहील. दोन्ही संघांच्या खेळाडूंनी जरा सूचना ऐकायची आहे. पंचांशी हुज्जत घालू नये, पंचांचा निर्णय अंतिम राहील.
गुणांची कमाई करून माघारी परतलो रेडर. 16 विरुद्ध 14 असं गुणफलक. प्रथमेशान कमाल केल्या मैदानावर, कमाल केल्यानं चित्र देखील वेगळा आगळा वेगळा उपस्थित करून दिल्यानं. सातचं squad full on squad, full on defence असा. 16 विरुद्ध 14 गुणफलक मैदानात भूमी आलो. यावेळेस टोटच इशारा केलं जाता मैदानावरती. बघूच लागलो दोन्ही बाजून दावो केलो जाता. माघारी मरातलो दावो बदललो गेलो, दावो बदललो गेलो. सर रेडरला काय कळाकत नाही, काय झाला काय घडला. रेडर आपलं पंचांकडे वाट बघवतो. तो चढपेत असा प्रथमेश हेसर एका कोपऱ्यात दोन खेळाडूंका झुलवता. दोन दोन एकूण 4 गुणांची कमाई केली जाता. प्रथमेश मैदानावर कमाल करतात. विश्वास दाखवला कणकवली भूमीत आणि त्या विश्वासार्ह कामगिरी करता मैदानात. 20 विरुद्ध 14 असं गुणफलक असा मैदानात. एका बाजून मुंबई शहर संघ, एका बाजून यंगस्टार कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्याचा लाडको संघ असा मैदानात. रायडर सेल्फ आउट, कमाल मैदानात पुन्हा एकदा कमाल होता. एका बाजून मोमेंटम वाढवलं जाता कणकवली संघ, जो विश्वास दाखवलं गेलो, जो सार्थकी विश्वास. 5 मिनिटांचा इशारा गेलो पंचांच्या माध्यमातून.
14-21, 21-14. शेवटची 5 मिनिटं.
सामना संपला, शेवटची 5 मिनिटं. गुणसंख्या 21-14, 14-21 असं गुणसंख्या. यजमान संघ आघाडीवर असा, जी आघाडी असा ते आघाडी टिकवचो प्रयत्न आणि ते विजया शिक्कामोर्तब करू. या घरच्या प्रेक्षकांवर, घरच्या मैदानावर जो विश्वास हा तो विश्वास.
किकचा प्रयत्न बघूक मिळालो यावेळेस रेडरच्या माध्यमातून बघूचा लागताना. माघारी परतचा इरादो असतो, माघारी परतलो रेडर संघाचा झाली. जसे क्रमांक 5 प्रथमेश पुन्हा एकदा स्क्रीनवरती येता. एक 3 गुणांची कमाई होईल या मॅच मध्ये. कमाल पुन्हा एकदा प्रथमेशची. सामना संपला, शेवटची 4 मिनिटं असत, शेवटच्या 4 मिनिटांचा इशारा येईल पंचांच्या माध्यमातून आणि मात्र गुणसंख्या ही मैदानात दोन मिळाली. 22 विरुद्ध 14 असं गुणफलक मैदानात. कमाल मैदानात होता यावेळेस. सूरज टॅकल इनिशिएट करता आणि मात्र डिफेन्सिव्ह सपोर्ट साथ येता डिफेन्स. 23 विरुद्ध 14 असं गुणफलक मैदानात. 4चो डिफेन्स मैदानात बघ मिळालो. 4च्या डिफेन्स मध्ये कशा प्रकारचा खेळ केला तुला बघूच लागतला मैदानावरती. माघारी परताचा इरादो असतो. माघारी परतलो. शेवटच्या 3 मिनिटाचा इशारा, इन बिन 3 मिनिटाचा खेळ असा बाकी आणि गुणसंख्या 23-14, 14-23 गुणफलक. कमाल मैदानात, कमाल धमाल करता जर्सी क्रमांक 11 मैदानात बघ मिळालो. रोहित बसूरकर मात्र स्क्रीनवरती येता. एका बाजूनं मुंबई तर एका बाजूनं कोकणचं बुलंद खेळ आपणाक मैदानात. मातीतलो, रांगड्या मातीतलो खेळ आणि या रांगड्या मातीतल्या खेळात यजमान संघ कमाल करता या मॅच मध्ये. 24 विरुद्ध 14 असं गुणफलक असा. प्रथमेश पेडणेकर स्क्रीनवरती येता. टाइम आउटचा इशारा गेलो गेलो, टाइम आउट घेतलं होता असं गुणफलक मैदानात बघ मिळालो. जसे क्रमांक 10चो खेळाडू, 10चो चढाईपटू स्क्रीनवरती येता. शेवटच्या 2 मिनिटांचो इशारा येईल पंचांच्या माध्यमातून. शेवटची 21 सेकंद असत मॅचची, बघूचा लागतला. एक गुण घेऊन माघारी परतलो रेडर.
अरे कशाक नाचतं ते?
24 विरुद्ध 15 असं गुणफलक. डुअल डायरेक्ट असा या रेडवरती गुण घेऊचो लागतलो रेडरला. प्रथमेश स्क्रीनवरती येता.
24 विरुद्ध 15 असं गुणफलक असता मैदानावर. हे तरी 10 सेकंदचा बजर वाजता ऐसरा बघूचा लागतला प्रथमेश येत काय माघारी. टॅकल झालो सक्सेसफुल मैदानावर. टाइम आउटचा इशारा. 24 विरुद्ध 14 असं गुणफलक असता मैदानात. माघारी परत यावेळेस खेळणारा. शेवटच्या एका मिनिटाचा इशारा येईल पंचांच्या माध्यमातून. 24-17 असं गुणफलक मैदानात बघ मिळालो. 24 विरुद्ध 17 असं गुणफलक मैदानात बघ मिळालो. जवळजवळ या सामन्यात यजमान संघात जो प्रेक्षकांच्या प्रेक्षकांना दाखवलेला विश्वास या मॅच मध्ये सार्थकी लावले. ज्या प्रकारची इच्छा होती या सगळ्या खेळाडूंची, जो कारनामो विद्या मंदिर स्कूलच्या क्रीडांगणावर केलो तो कारनामो पुन्हा एकदा करूचो या इराद्यानं मैदानात उतारलेलो संघ आणि या सगळ्या प्रेक्षकांची मना जिंकली गेली यंगस्टार कणकवली संघानं. 24 विरुद्ध 17 असं गुणफलक मैदानात बघ मिळालो. सुरेख खेळ, जोरदार टाळ्यांचं गजर हो कणकवलीच्या नगरीत. जोरदार टाळ्या होते यंगस्टार कणकवलीसाठी. सगळ्या प्रेक्षकांनी ठेवलेलो विश्वास आणि मॅच मध्ये विजय करता यंगस्टार.